Birthday to you. Happy birthday to you. Hi hello नमस्कार, मी मनीषा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. सर्वांना गुड आफ्टरनून. अडीच वाजलेले आहेत, तर दुपारच्या अडीच वाजलेले आहेत. तर व्हिडिओला आत्ता मी सुरुवात करते, कारण ओंकारचा birthday आहे, त्यामुळे स्वयंपाक करायचा आहे, आपल्याला पनीर बनवायचं आहे, त्यानंतर दहीसुद्धा लावायचं आहे. ते दूध आणलेलं आहे, इथे बघा तुम्हाला दिसतच असेल, हे दोन लिटर दूध आणलेलं आहे मी. आता हे तापत ठेवायचं आहे आणि त्याचं आहे ना आपण आतमध्ये किचनमध्ये जाऊन दूध आहे ते तापत ठेवू. आता मी दोन लिटर दूध आणलेलं होतं, एक लिटर ठेवलेलं आहे पनीर बनवण्यासाठी आणि एक लिटर ठेवलेलं आहे तर आपण घरात वापरायसाठी. तर पनीर आपण मस्त घरच्या घरी कसं बनवायचं ते तुम्हाला आज दाखवणार आहे. खूप छान पनीर घरी बनलं जातं, तर चला दाखवते तुम्हाला मी कशी बनवते पनीर. आता दुधाला आपल्या चांगली उकळी आलेली आहे, यामध्ये विनेगर टाकायचं आहे. आता दोन चमचे यामध्ये विनेगर टाकू. एक लिटर दुधासाठी आपण दोन चमचे विनेगर टाकायचं. तर हे बघा, फक्त दोन चमचे छोटे नाश्त्याचे असतात ते दोन चमचे घेतलेले आहे यामध्ये विनेगर. तर हे टाकून घेते आता. आता आपल्याला दुधाला हलवत राहायचं आहे, म्हणजे दूध एकदम घट्ट होतं, दाटसर होतं आणि पनीर बनायला तयार होतं. तर तुम्हाला दाखवते जवळून. तर हे बघा कसं पनीर बनतंय. एका मिनिटासाठी ना असं हलवत राहायचं आणि एक मिनिट झालं की बंद करायचं खालनं गॅस, म्हणजे आपलं पनीर असतं ते कडक होत नाही. गॅस फास्ट केलेला आहे एका मिनिटासाठी. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केल्याच्या नंतर अर्धा मिनिटासाठी दूध आपल्याला असं हलवत राहायचं आहे, म्हणजे जे काही दूध राहिलेलं असतं ना त्याचं पनीर तयार होतं. बघा मस्त असं पनीर तयार झालेलं आहे आपलं. पाणी एका साईडला झालेलं आहे आणि पनीर एका साईडला झालेलं आहे. फुल क्रीमचं दूध घ्यायचं म्हणजे पनीर खूप छान होतं. मी हे दूध आहे ना अमूलचं फुल क्रीमचं दूध घेतलेलं होतं. तर हा व्हाईट कपडा घेतलेला आहे आणि ही चाळण घेतलेली आहे. या चाळणीवरती ना हा कुंड आहे, याच्यावरती चाळण ठेवायची आणि हा व्हाईट कपडा घेतलेला आहे, सुती कॉटनचा कपडा आहे, त्याच्यामधून सगळं पाणी बाहेर जाईल म्हणून असा कपडा घेतलेला आहे. आता या कपड्यावरती आपण जे हे पनीर बनवलेलं आहे ना ते ओतायचं आहे. तर मी ओतून घेते लगेच. याच्यावरती थंड पाणी ओतायचं, म्हणजे जे आपण विनागर ओतलेलं असतं ना त्याचा सगळा स्मेल असतो ते निघून जातो. तर हे बघा असं पाणी निघालेलं आहे खाली. आता आपलं पनीर तयार झालेलं आहे. याच्यावरती भरपूर असं थंड पाणी ओतलेलं आहे, म्हणजे विनागरचा स्मेल असतो ते निघून जातो, त्यामुळे असं भरपूर असं पाणी ओत ओतलेलं आहे. आता आपण या कपड्यामध्ये पिळून घेऊ पनीर. असं पिळून घ्यायचं आहे चांगलं, पाणी त्याच्यातलं सगळं काढायचं आहे. अशी त्याची पोटली बांधायची, पोटली बांधून पिळून घ्यायचं, असं सगळं पाणी निघालं पाहिजे.
असं ना पंधरा मिनिटं आपण ठेवायचं आहे पाणी नितरायसाठी चाळणीमध्येच, आणि नंतर आपण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे थंड करायला. अर्धा एक तास थंड होऊन द्यायचं, म्हणजे पनीर आपलं सेट चांगलं होतं. तर आता असं पंधरा मिनिटं ठेवते, नंतर मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तुम्हाला मी दाखवलं विनागरनं पनीर कसं तयार करू शकतो. आता आपण सिट्रिक ॲसिड पावडरनं पनीर आपलं तयार करायचं आहे. माझं हे दूध आहे ते दीड लिटर आहे, त्यामध्ये आपण पावणा चमचा सिट्रिक ॲसिड पावडर टाकायचे आहे. तर चला पावणा चमचा यातला पावडर घेऊ. असं पॉकेट भेटतं, पूर्ण पॅक केलेलं असतं, त्याला कैचीनं कापावं लागेल. आता आपण याच्यात पाणी घालायचं आहे आणि ही लिंबूची पावडर आहे हे मिक्स करून घ्यायची आहे अशी. आणि मिक्स केल्याच्या नंतर आपल्या दुधामध्ये टाकायचे आहे. दूध आपल्या चांगली उकळी येऊन द्यायचं आहे. दुधामध्ये मी चमचा फिरवून घेते, म्हणजे खाली लागत नाही दूध. असं ना चमचा फिरवून घेते. आता ही सगळी पावडर आहे ती पाण्यामध्ये विरघळलेली आहे. आता आपण दुधामध्ये टाकायचं आहे. दुधाला पण आपल्या उकळी आलेली आहे. आता या पाण्यामध्ये सगळी पावडर आहे ती मिक्स झालेली आहे. आता चमचा बाजूला काढू छोटावाला आणि आता दुधामध्ये टाकायचं आहे. दुधाला पण उकळी आलेली आहे आपल्या. दुधाला उकळी आली की असं हलवत राहायचं, म्हणजे खाली लागत नाही. चांगला आता उकळलेला आहे दूध. आता याच्यामध्ये हे पाणी आहे ते थोडं थोडं टाकायचं आहे आणि दूध हलवत राहायचं आहे. एका मिनिटासाठी फास्ट गॅस ठेवायचा आहे. आता मी गॅस कमी करून घेते आणि दूध आहे ते असं हलवत राहते, म्हणजे एका साईडला पाणी आणि एका साईडला पनीर होऊन जाईल. तर हे बघा मस्त असं एका साईडला पाणी आणि एका साईडला पनीर झालेलं आहे. गॅस आता बंद करून घेऊ. गॅस मी बंद केलेला आहे. आता आपण एका कपड्यामध्ये हे दूध काढून घ्यायचं आहे. तर बघा किती मस्त असं पनीर तयार झालेलं आहे आपलं. त्याच्यावरती आता असा सुती कपडा आहे तो टाकलेला आहे. आता आपण याच्यामध्ये दूध ओतू.
आपण विनागर टाकून पनीर बनवलं ना, त्याच प्रकारे हे सुद्धा पनीर बनवून घ्यायचं आहे. आणि हे सुद्धा आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. म्हणजे सिट्रिक ॲसिड पावडर टाकलेली असते ना, त्याचा स्मेल येत नाही, वास येत नाही. त्यामुळे आपल्याला स्वच्छ असं पनीर धुवून घ्यायचं आहे. आणि जास्त पण उशीर गॅसवरती ठेवायचं नाही पनीर, नाही तर कडक होऊन जातं. आता मी एक पोटली बांधून घेते आणि चांगलं पिळून घेते. तो ओंकारचा आज birthday होता, म्हणजेच मोठ्या मुलाचा माझा birthday आहे आज. त्यामुळे म्हटलं घरीच पनीर बनवायचं, कारण दहा पंधरा लोकांचं मला जेवण बनवायचं होतं. बाहेरचं कोण सांगितलं नव्हतं, घरचीच लोक सगळे होते, म्हणजेच मुलांना फक्त सांगितलेलं होतं, मोठी लोक कोणा सांगितलेली नाहीत. तर पनीर म्हटलं घरी बनवायचं, तुम्हाला दाखवायचं पण आहे. खूप साऱ्या ताईंच्या मला कमेंट आलेल्या होत्या की ताई आम्हाला पनीर कसं बनवता ते दाखवा. तर म्हटलं चला तुम्हाला आज दोन्ही प्रकारचे पनीर दाखवते की मी कशी तयार करते पनीर. आणि घरच्या घरी मऊ मऊसूद मस्त एकदम फ्रेश पनीर असतं आणि भाजीसुद्धा एवढी टेस्टी झालेली नाही ह्या पनीरची, खूप छान झालेली होती, मस्तच भारी आवडली सर्वांना.
पनीरमधलं सर्व पाणी काढून घेतलं. त्यानंतर त्याच्यावरती प्लेट ठेवून दिलेली आहे आता. त्यानंतर त्याच्यावरती पातेलंसुद्धा ठेवलेलं आहे, कारण वजन आपल्याला जास्त ठेवायचं आहे पाणी सगळं निघून जाण्यासाठी. अर्धा तास बाहेर ठेवून लगेच मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. इकडे आपली खीर पण बनवायची चाललेली होती, तर मी एक लिटर दुधाची ना खीरसुद्धा बनवते.
कस्टर्ड पावडर टाकणार आहे. तर दोन चमचे कस्टर्ड पावडर घेतलेले आहे, ते आता पाण्यामध्ये मिक्स करून टाकायचे आहे. त्या अगोदर काजू बदाम हे बारीक केलेले आहेत काप, ते टाकू. असे काजू बदामाचे काप टाकून घ्यायचे, ते थोडेसे शिजून द्यायचे. तोपर्यंत आपण कस्टर्ड पावडर आहे ती भिजवून घेऊ. कस्टर्ड पावडरमध्ये पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकून ना हाताने अशा गुठळ्या फोडून घ्यायच्या. आता कस्टर्ड पावडर आपण तयार केलेले आहे त्या दुधामध्ये ओतू. तर सर्व ही कस्टर्ड पावडर तयार केलेली ओतलेली आहे. आता या दुधाला चांगलं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. असं पसरट भांडं ठेवायचं कधीही खीर बनवायला, म्हणजे दूध आपलं लगेच आटलं जातं. आता साखर पण टाकून घेऊ. अगोदर ही साखर टाकणार आहे. ही साखर आहे ना त्याच्यामध्ये मी वेलची बारीक केलेली होती, साखर आणि वेलची ती टाकणार आहे दोन ते तीन चमचे. आता ही वेलचीची साखर आहे ना ती तीन चमचे टाकून घेते मी. याच्यामध्ये वेलची काय जास्त नाहीये, थोडीशी वेलची घातलेली होती आणि साखर बारीक केलेली आहे. आता मोठी साखर टाकू आपण. आता ही मोठी साखर टाकून घेते. जसं गोड कमी गोड लागतं ना त्याप्रमाणे टाकायचे. आता आपण या दुधाला चांगला हलवून घ्यायचं. आता पंधरा मिनिटं दुधाला असं हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली लागत नाही आणि खीर आपली चांगली तयार होते. आता इथं बघा पनीर मी सेट करायला ठेवलेलं आहे इथं. आता दोन तीन तास हे सेट होऊन द्यायचं, त्यानंतरच बाहेर काढायचं आहे.
आता आपली खीरसुद्धा झालेली आहे. आता या बाउलमध्ये खीर ओतून घेते. तर खीरीला दाटसरपणा किती आलेला आहे बघा. तर कस्टर्ड पावडर टाकल्यामुळे खीर आपली दाटसर होते आणि चविष्ट पण होते. त्यामुळे खीरीमध्ये कोणतीही खीर असू दे त्यामध्ये कस्टर्ड पावडर दोन चमचे टाकायची, म्हणजे कस्टर्ड पावडरनी एकदम दाटसरपणा येतो आणि चव पण वेगळी लागते खीरीला. तुमची तांदळाची खीर असू दे, रव्याची असू दे किंवा दुधाची फक्त असू दे. तर ती ही आता खीर आहे ती फॅनखाली थंड होण्यासाठी ठेवणार आहे. थंड झाली की मग आपल्याला ना दहा पंधरा लोकांना पुरेल अशी भाजी करायची आहे. मग त्यासाठी मी अर्धा किलो कांदे घेतलेले आहेत, दोन तीन टोमॅटो धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर तीन इंच अद्रक घेतलं, दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता सर्वाचा या मसाला करायचा आहे मिक्सरवरती. तर चला मी पेस्ट करून घेते. माझा मोठा मुलगा आहे ना तो ओमकार, त्याला सतरावं सोपून अठरावं वर्ष लागलेलं आहे. तर birthday आहे तो सतरावा आहे. तर स्वयंपाक पण करायचा नव्हता, पण म्हटलं मुलं वगैरे येणार आहेत तर स्वयंपाक करायचा. तर इथे बघा मस्त अशी आपली प्युरी तयार झालेली आहे. तर आता आपण एका गुंड्यामध्ये काढून घेऊ. अशी सर्व प्युरी आहे ती तयार करून घ्यायची आहे. तर तुम्हाला मी सांगायची विसरली, आपल्या जेवणामध्ये काय काय आज मेनू आहे. तर जिरा राईस, पुरी, भजी, खीर आणि पनीरची भाजी हे सर्व आपल्या जेवणामध्ये आज ठेवलेलं आहे. तर दहा पंधरा लोकांचंच आपल्याला स्वयंपाक करायचा आहे, त्यामुळे काय एवढी गडबड नाही. पण घरामध्ये एकटे असल्यामुळे खूप गडबड होते, तुम्हाला माहितीच आहे. एका हाताने सर्व करायचं म्हटल्यानंतर खूप गडबड होते, आपली धावपळ होते. तरी मी पनीर आदल्या दिवशी करून ठेवलं नव्हतं, मला करून ठेवायचं होतं, पण त्या दिवशी पण काम खूप सारं होतं म्हणून मी करून ठेवलं नाही, तर आजच पनीर केलेलं आहे. तर मस्त असं पनीरसुद्धा तयार झालेलं आहे. त्याच पनीरची आपल्याला भाजी बनवायची आहे. आता आपण पनीरची भाजी तयार करून घेऊ. तर पनीरची भाजी तयार करण्यासाठी शेगडी चालू करून त्यावर पातेले ठेवले. त्यानंतर पाच ते सहा पळी तेल टाकले. त्यानंतर आपण जी कांदा, अद्रक, टॅमॅटो, लसूण या सर्वांची प्युरी तयार केलेली होती ना ती टाकायची आहे व त्याचसोबत मीठसुद्धा टाकलं, कारण मीठ टाकल्याने मसाला लवकर भाजला जातो, त्यामुळे मी मीठ टाकून घेतलेले आहे. आता तेल सुटेपर्यंत तो मसाला भाजून घ्यायचा आहे. तर तुम्हाला इकडे मी पनीर दाखवते. तर बघा भारीच झालेलं आहे एकदम पनीर, एकदम मस्त सेट झालेलं आहे. एवढं छान पनीर झालेलं आहे ना, दुकानातसुद्धा तुम्हाला असं भेटणार नाही. तर खूप छान तयार झालेलं होतं. अशा तीन लातिंब्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. बाहेरचा आवाज खूप होता त्यामुळे मी वाईज वर केला. तर मी ते क्यूब्स करून घेत्या पनीरच्या आणि त्यानंतर तळून घेत्या. तर मस्त असे पनीर तळून घेतलेले आहे. पनीर तळल्यामुळे ना सुटत नाही तेलामध्ये किंवा भाजीमध्ये, त्यामुळे तळून घ्यायचे आहे आणि चवसुद्धा खूप छान लागते. हा मसाला आहे तो भाजलेला नाही अजून. तर मसाले मी कोणकोणते टाकले, तीन चमचे लाल तिखट टाकलं, त्यानंतर काश्मीर पावडर अर्धा चमचा टाकला, एक चमचा हळद टाकली, अर्धा चमचा धना पावडर टाकली आणि एक चमचा पनीर मसाला टाकला. तर आता सर्व मसाला मी भाजून घेतलेला आहे. तर बघा तेल चांगलं सोडलेलं आहे, मस्त असा मसाला भाजलेला आहे आपला. असा मसाला कधी पण पनीरच्या भाजीला भाजून घ्यायचा, म्हणजे पनीरची भाजी खूप छान होते आणि चविष्ट होते. तर भाजीसुद्धा खूप छान झालेली, सर्व मुलांना आवडली, आम्हालासुद्धा आवडली. सकाळची मुलं माझी आणि मागत होती तर संपलेली होती. तर पनीरसुद्धा मी टाकून घेतलेलं आहे. असं पनीर तळल्यामुळे ते तेलामध्ये किंवा भाजीमध्ये सुटत नाही, त्यामुळे पनीर आहे ते तळून घ्यावं, म्हणजे चवसुद्धा पनीरची खूप छान लागते. तर विघ्नेश बघा केक घेऊन आलेला होता. तर तुम्हाला सरप्राईज म्हणून नंतरच मी तुम्हाला केक दाखवणार आहे, आता काही दाखवणार नाही. पनीरच्या भाजीमध्ये वाटाणा असला ना तर पनीरची भाजी खूप छान लागते, त्यामुळे मी हा वाटाणा घातलेला होता. तर हा वाटाणा आहे तो सुका वाटाणा होता, रात्री भिजत घालून सकाळी दोन कुकरला शिट्ट्या करून घेतल्या, त्यानंतर टाकलेला आहे. आता मी गरम पाणी ओतणार आहे याच्यामध्ये. थंड पाणी ओतायचं नाही, कारण पनीरच्या भाजीला जर गरम पाणी ओतलं ना तर खूप चांगली चव लागते. आणि मला एक कमेंटसुद्धा आलेली होती, ताई तुम्ही गरम पाणी सगळ्या भाजीमध्ये ओतत जावा. तर सगळ्या तर शक्य होत नाही, पण ज्या मेन मेन आहेत भाज्या त्यामध्ये ओतत असते मी. तर इथे मी पनीर खिसून टाकलेलं होतं अर्धी प्लेट, आणि त्यानंतर कस्तुरी मेथी आहे ना ती थोडी हातावरती चुरडून टाकलेली होती. इथे मी जिरा राईससुद्धा केलेला आहे. तर बघा किती मस्त झालेला जिरा राईस, सुट्टा सुट्टा झालेला एकदम. तुम्हाला इकडे दाखवते काय काय तयार केलेलं आहे. तर इकडे बघा पुऱ्या किती मस्त झालेल्या आहेत आपल्या. तर इथे वरती बघा टम्म अशा पुग्या पुऱ्या फुगलेल्या आहेत, गव्हाच्याच पुऱ्या आहेत पण खूप छान मऊसूद झालेल्या आहेत आणि फुगती पण पुरी एकदम टम्म अशी मस्त अशा पुऱ्या झालेल्या होत्या. आणि इकडे बघा पनीरची भाजी किती मस्त तरंग आलेली आहे, तुम्हाला हलवून सुद्धा दाखवते. तर बघा, तर मी स्वयंपाक करीतच होते तोपर्यंत माझी भाऊजाई आणि भाऊ आलेला होता कामावरून. डायरेक्ट ती दोघंजणं इकडं आलेले होते ओंकारच्या बड्डेला, कारण सकाळी त्यांनी फोन केला होता दाजीला की दाजी मी ओंकारच्या बड्डेला येणार आहे, गावी जाणार आहे, फक्त केक कापून मी लगेच घरी जाणार आहे. तर म्हटलं अरे जेवण झालेलं आहे, जेवण करून जा. तर तो म्हणत होता नको, तरीसुद्धा मी आग्रह करून दोघांना पण जेवाय लावलं आणि त्यानंतर ती गेलीत. तर शर्टसुद्धा त्यांनी आणलेला होता, तो देत होता ओंकारला. तर म्हणत होता त्याला की बघ तुला बसतोय का नाही म्हणजे चेंज करायला. तर तो हाय पण करतोय तुम्हा सर्वांना, बघा हसतोय पण. तर इथे बघा भाऊजाई माझी सोनाली, तीसुद्धा मला मदत करू लागते, कारण भजी वगैरे राहिलेली होती तळायची, तर ती आता भजी तळून घेणार आहे. ती कांदा चिरते तोपर्यंत मी पुऱ्या राहिलेल्या आहेत तेवढ्या करून घेते आणि त्यानंतर झाडू वगैरे मारायचं आहे, लादी वगैरे पुसायची आहे.
आता सर्व स्वयंपाक झालेला आहे, तुम्हाला दाखवते काय काय केलेलं आहे ते. इथं बघा भजी भाजलेली आहेत, तर ही बघा भजी भाजलेली आहेत. त्यानंतर ही पनीर भाजी केलेली आहे आणि इकडं आहे पुऱ्या केलेल्या आहेत. तर स्वयंपाक पण सगळा झालेला आहे आता आणि तयारी पण सर्व झालेली आहे. साडी वगैरे काय घातलेली नाही, ड्रेसच घातलेला आहे, साधाच करायचा आहे birthday. तर चला ओंकारचे पप्पा पण येणार आहेत आता, तर तयारी करू आपण, बाहेरची राहिलेली आहे ती.
तर हा बघा केक किती मस्त आणि छान आहे, माझ्या मैत्रिणीने बनवलेला आहे. आमच्या गावच्या साईडचीच एक मैत्रीण माझी आहे, त्यांनीच बनवलेला आहे. खूप सुंदर सुंदर अशा केक बनवतात. केक बनवाय त्यांचा हातच पकडाय नको, खूप छान अशा केक तयार करतात.
व्हिडिओ शूटिंग मस्त होतं इथे.
फोटो काढ रे, घेतला फोटो काढ केक.
एक मिनिट, एक मिनिट. इथे इथे कॅमेरा.
ते वितळला जवळ परत केक वितळला म्हणलो तो.
ओंकार.
तू किती वर्षाचा झालास?
सतरा.
सतरा बर्थडे मग.
ही ना लहान्या जावेची मुलगी आहे, तर ती विचारत होती ओमकारला, दादा तू किती वर्षात झाला? तर ओमकार बोलला मी सतरा वर्षात झालो. तर तिला फटके मारायचे होते सतरा, त्यामुळे ती विचारत होती. खूप छान मस्त असा birthday साजरा झाला ओंकारचा. कोणी जास्ती नव्हती लोक, तर मुलंच होती, पण छान मस्त केला आम्ही साजरा. तर खूप एन्जॉय पण मुलांनी केली, डान्स वगैरे केला. तर मामाने वगैरे केक चारला, मामीनी चारला, त्यानंतर मी, पप्पानी सर्वांनी त्याला केक वगैरे चारला आणि खूप छान birthday झाला. आता आम्ही सर्वांनी जेवण करून घेतलं. तर संदीपला गावी जायचं होतं, त्यामुळे आम्ही लवकरच आवरून घेतलं. तर संदीप आता गेलेला आहे. तर माझे आता
रात्रीच्या साडे अकरा वाजलेले आहेत. आता माझं किचनवरचं पण काम अजून आहे, भांडी वगैरे घासायचे आहेत, पण पाणी कमी आहे त्यामुळे मी आता घासणार नाही, सकाळीच घासणार आहे. तर birthday सुद्धा खूप छान सेलिब्रेट केला, त्यानंतर केक कापला, त्यानंतर जेवण केलं आणि आता मी भांडी वगैरे घासणार नाही, पाणी पण कमी आहे आणि मला कंटाळा पण खूप आलेला आहे. दिवसभर काम चालू आहे, थकवा आलेला आहे पूर्ण, म्हणजे डोळं बघा माझे झाकतायत, झोप आलेली आहे, त्यामुळे मी सकाळीच भांडी घासणार आहे. तर व्हिडिओची एंडिंगसुद्धा मी इथंच करणार आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ व सर्वांना गुड नाईट.